भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे दिनांक 21/7/2024 रोजी सायंकाळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती संपन्न झाली. सुरुवातीला कैलासवासी कोयना रुपनवर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बहुजन मेळावा व गुणगौरव सोहळा संपन्न झाला. बाबीर गजी ढोल मंडळ, दौंड, जिल्हा पुणे, जय हनुमान गजी मंडळ ढोल, माळशिरस, जिल्हा सोलापूर यांनी पारंपरिक गजी ढोल नृत्य सादर केले. यावेळी बारामती लोकसभा मतदारसंघातील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, कृषी, पत्रकारिता, विधी, न्याय, उद्योजक व विविध क्षेत्रातील मान्यवर, समाजबांधव, महिला, माता भगिनी उपस्थित होते. उत्कृष्ट सूत्रसंचालन केल्याबद्दल लोकप्रिय निवेदक विलासराव दोलतडे, बादलेवाडी, तालुका माढा यांना सन्मान क्रांतिशौर्य सेना अध्यक्षा सौ कल्याणीताई वाघमोडे, यशवंत सेनेचे अध्यक्ष स्वर्गीय बी. के. कोकरे साहेब यांचे सुपुत्र विशाल कोकरे, डॉक्टर सुजित वाघमोडे, सनी देवकाते पाटील, बारामती उपोषणकर्ते चंद्रकांत वाघमोडे, प्राध्यापक ज्ञानदेव बुरुंगळे यांच्या शुभहस्ते सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे the prime news express 24 विशेष प्रतिनिधी शंकर भिसे यांनी.